न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
सस्नेह निमंत्रण. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रा भव्य स्वागत व मिरवणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि कलश संदेश यात्रा आगमन दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी चार वाजता नवापूर, जिल्हा नंदुरबार. कार्यक्रमाची रूपरेषा: दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी नवापूर शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दुपारी चार वाजता आगमन व स्वागत. नवापूर मुख्य मार्गावरून ठीक दुपारी दोन वाजेपासून मिरवणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे अस्थि कलश यात्रा मिरवणूक सायंकाळी सात वाजता समारोप. बौद्ध भिक्खू संघ मार्गदर्शन सायंकाळी सात वाजता, समारोप व भोजन रात्री साडेआठ वाजता. सदर अस्थि कलश संदेश यात्रेस शहरातील समस्त समाज बांधवांनी व माता भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही अशी विनंती देखील करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.